Samarth Ramdas Swami Maharaj कृत श्रीमद dasbodh दशक तिसरा, समास दुसरा, स्वगुण परीक्षा. श्रीराम. संसार हाची दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, मागा बोलिली तळमळ गर्भवासाची श्रीराम. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले, पुढे वाढो लागले दिवसेंदिवस श्रीराम. बाळपणी त्वचा कोवळी, दुःख होताची तळमळी, वाचा नाही तै काळी सुख दुःख सांगावया श्रीराम. देहास काही दुःख झाले अथवा क्षुधेने पिडले, तरी ते परम आक्रंदले परी अंतरणे नवे श्रीराम. माता कुरवाळी वरी वरी, परिजे पिडा झाली अंतरी, ते मायेसी नकळे अभ्यंतरी, दुःख होये बाळकासी श्रीराम. मागुते मागुते पुंजे रडे, माता बुझावी घेऊनी कडे, वेथा नेनती बापुडे तळमळी जीवी श्रीराम. नाना व्याधीचे उमाळे, तेने दुःखे आंदोळे, रडे पडे का पोळे अग्निसंगे श्रीराम. शरीर रक्षिता नये, घडती नाना अपाये, कोडी अंधा अधांतरी होये, अवि अविवेक अवेवहीन बाळक श्रीराम. अथवा पाय चुकले, पूर्व पुण्य पुढे ठाकले, माते ओळखो लागले दिवसेंदिवस श्रीराम. क्षणभरी मातेस न देखे, तरी आक्रंदे रुदन करी दुःखे, ते समयी माते सारिखे अनेक काहीच नाही श्रीराम. आस करून वास पाहे, माते विन कदा न राहे, वियोग पळ मात्र न साहे, स्मरण झालियानंतरे श्रीराम. जरी ब्रह्मादिक देव आले, अथवा लक्ष्मीने अवलोकिले, तरी नवचे बुझाविले आपुले माते वाचूनी श्रीराम. कुरूप अथवा कुलक्षण, सकळा हुने करंटेपण, तरी नाही ती समान भूमंडळी कोणी श्रीराम. ऐसे ते केविलवाने, माते विन दिसे उणे, रागे परते केले तिने, तरी आक्रंदोनी मिठी घाली श्रीराम. सुख पावे माते जवळी, दुरी करिताची तळमळी, अति प्रीती तये काळी मातेवरी लागली श्रीराम.
तव ते माते स्मरण आले, प्राणी पोरटे जहाले. दुःख झ झनी जुनी लागले, आई आई म्हणोनी श्रीराम. आई पाहता दिसेना, दीन रूप पाहे जना. आस लागली से मना, आई येईल म्हणोनी श्रीराम. माता म्हणोनी मुख पाहे, तव ते आपुली माता नव्हे. मग ही वासले राहे दैन्यवाने श्रीराम. माता वियोगे कष्टले, तेने मानसी दुःख जाहले. देह ही क्षीणत्व पावले अतिशयेसी श्रीराम. अथवा माता ही वाचली, माय लेकुरा भेटू जहाली. बाळ दशा ते राहिली दिवसेंदिवस श्रीराम. बालपण जाहले उणे, दिवसेंदिवस होय शहाणे. मग ते मायेचे अत्यंत पेखणे होत ते राहिले श्रीराम. पुढे लो लागला खेळाचा, कळा मेळविले मेळविला पोरांचा. आल्या गेल्या डावाचा आनंद शोक वाहे श्रीराम. माय बापे शिकविती पोटे, तयाचे परम दुःख वाटे. चट लागली न सुटे संगती लेकुरांची श्रीराम. लेकुरामध्ये खेळता नाठवे माता आणि पिता, तव तेथेची अवचिता दुःख पावला श्रीराम. पडिले दात फुटला डोळा, मोडले पाय झाला खुळा. गेला माझा अवकळा ठाकून आली श्रीराम. निघाल्या देवी आणि गोवर, उठले कपाळ लागला ज्वर. पोट सुळी निरंतर वायगोळा श्रीराम. लागली भूते झाली झडपणी, जळीच्या मेसका माये राणी. मुंजा झोटिंग करणी म्हैसोबाची श्रीराम. वेताळ खंकाळ लागला, ब्रह्मगिरहो संचरला. नेनो चेडा ओलांडिला, काही कळेना श्रीराम. एक म्हणती बिरदे बिरेदेव, एक म्हणती खंडेराव. एक म्हणती सकळ वाव, हा ब्राह्मण संबंध. एक म्हणती कोणे केले, अंगी दैवत घातले. एक म्हणती चुकले सटवाईचे श्रीराम. एक म्हणती कर्मभोग, अंगी जडले नाना रोग. वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणिले श्रीराम. एक म्हणती हा वाचेना, एक म्हणती हा मरेना. भोग भोगितो यातना पापास्तव श्रीराम.
गर्भदुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला. प्राणी बहुता कष्टी झाला संसार दुःखे श्रीराम. इतुकेही चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला. लौकिकी नेटका झाला नाव राखे ऐसा श्रीराम. पुढे माय बापी लोभास्तव संभ्रमे मांडिला विवाह. दावोन या सकळ वैभव नोवरी पाहिली श्रीराम. वऱ्हाडी वैभव दाटले देखोन परम सुख वाटले. मन हे रंगोन गेले सासुरवाडीकडे श्रीराम. मायबापी भलतैसे असावे परी सासुरवाडी सनेटके जावे. द्रव्य नसेल तरी द्यावे ऋण कळांतरे श्रीराम. अंतर्भावते सासुरवाडी माय बापे राहिली बापुडी. होता ती सर्वस्वे कुडकुडी तितुकेच कार्य त्यांचे श्रीराम. नोवरी आलिया घरा अति हव्यास वाटे बरा. म्हणे गज सारिखा दुसरा कोणीच नाही श्रीराम. मज सारिखा दुसरा कोणीच नाही श्रीराम. माय बाप बंधू बहिणी नोवरी न दिसता वाटे कोणी. अत्यंत लोधला पापिनी अविद्येने भुलविला श्रीराम. संभोग नसता तुका प्रेमा योग्य जाहलिया उल्लंघी सीमा. प्रीती वाढविती कामा करिता प्राणी गुंतला श्रीराम. जरी न देखे क्षण एक डोळा तरी जीव होय उता विळा. प्रीती पात्र अंतरकळा घेऊन गेली श्रीराम. कोवळे कोवळे शब्द मंजुळ मर्यादा लज्जा मुख कमळ. वक्त्र लोकने वक्त्रावलोकने केवळ ग्राम ज्याचे मैंदा मैंदावे श्रीराम. कळवळा येता सावरेना शरीर विकळ आवरेना. अनेक अन्यत्र व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटे श्रीराम. व्यवसाय करिता बाहेरी मन लागले से घरी. क्षण क्षणाभ्यांतरी स्मरण होय कामिनीचे श्रीराम. तुम्ही माझ्या जीवातील जीव म्हणून अत्यंत लाघव. दावून या चित्त सर्व हिरोन घेतले श्रीराम. मैंद सोयरीक काढिती फासे घालून प्राण घेती. तैसे आयुष्य गेली अंती प्राणियास होय श्रीराम.
प्रीती कामिनीसी लागली, जरी तयेसी कोणी रागे जली, तरी परमक्षिती दाट वाटली. मानसी गुरु गुप्तरूपे श्रीराम. तये भार्येचे नि कैवारे, माय बापासी नीच उत्तरे, बोलोन या तिरस्कारे वेगळा निघे श्रीराम. श्री कारणे लाज सांडिली, श्री कारणे सखी सोडिली, श्री कारणे बिघडिली सकळ ही जीवलगे श्रीराम. श्री कारणे देह विकिला, श्री कारणे सेवक झाला, श्री कारणे सांडवला विवेकासी श्रीराम. श्री कारणे लोलंगता, श्री कारणे अतिनम्रता, श्री कारणे पराधीनता अंगीकारिली श्रीराम. श्री कारणे लोभी झाला, श्री कारणे धर्म सांडिला, श्री कारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म श्रीराम. श्री कारणे सर्वथा काही शुभाशुभ विचारिले नाही, तनु मनो धनु सर्वही अनन्य भावे अर्पिले श्रीराम. श्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला, ईश्वरी कानकोंडा झाला. श्री कारणे कामबुद्धी श्रीराम. श्री कारणे सोडिली भक्ती, श्री कारणे सोडिली विरक्ती, श्री कारणे सायुज्य मुक्ती तेही तुच्छ मानिली श्रीराम. एक श्रियेचे निगुणे ब्रह्मांड मानिले ठिंगणे, जीवलगे ती पिसुने ऐसे वाटिली श्रीराम. ऐसी अंतर प्रीती जडली, सर्वस्वाची सांडी केली, तव ते मरोन गेली अकस्मात भार्या श्रीराम. तेने मने शोक वाढला, मने थोर घात झाला, आता कैचा बुडाला संसार माझा श्रीराम. जीवलगांचा सोडिला संग, अवचिता झाला घरभंग, आता करू माया त्याग म्हणे दुःखे श्रीराम. श्री घेऊन आडवी, ऊर बडवी पोट बडवी, लाज सांडून गौरवी लोका देखता श्रीराम. म्हणे माझे बुडाले घर, आता न करी हा संसार, दुःखे आक्रंदला थोर घोर घोषे श्रीराम. तेने जीववाय तेने जीव वारया वेधला, सर्वस्वाचा उबग आला, तेने दुःखे झाला जोगी का महात्मा श्रीराम.
का ते निघून जाणे चुकले, पुन्हा मागुते लग्न केले, तेने अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय संबंधी श्रीराम. जहाला द्वितीय संबंध, सवेची मांडिला आनंद, श्रोती व्हावे सावध पुढिले समासी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास दुसरा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. samarth ramdas swami Maharaj की जय. सब संतन की जय.